Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दहा ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. दरवर्षी कार्तिक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. ganapati बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. ganapati बाप्पाला सद्गुण, बुद्धी आणि समजदारपणेचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात, तसेच बुद्धिमत्तामध्ये विकास होतो. या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य वाढतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशासोबत चंद्रदेवाची सुद्धा पूजाही केली जाते. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते. चंद्राला जल अर्पण केलं जातं. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी चंद्रोदय हा होणार आहे. यावेळेस आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये कच्चं दूध, पाणी, संपूर्ण धान्य आणि फुले मिसळून चंद्रदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला सिद्ध योग तसेच व्यतिपात योग देखील तयार होत आहे. याच दिवशी करवा चौथचं व्रत देखील पाळलं जाणार आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी ठेवले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून देवी पार्वतीने भगवान शिवासाठी आणि सीतेने भगवान रामासाठी हे व्रत केले होते. या व्रताला अखंड सौभाग्य व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी महिला चंद्राचं दर्शन, चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात ganapati बाप्पा पूर्ण करणार. ते ही सुपारी आपल्याला कुठे अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला ganapati बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि दिवसाला सुरुवात ही करायची. स्वच्छ आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. गणपती बाप्पांवर आपल्याला अकरा पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आवर्जून आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं. आता हे जे तीर्थ आहे ज्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक केला आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढही होत असते. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, पिवळं चंदन असेल तर ते लावायचे, लाल चंदन असेल तर ते लावा. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. जर शक्य असेल तर मोदकाचा नैवेद्य दाखवा, तुम्ही तिळाचे लाडू अर्पण करू शकता. आता काही शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी ही अर्पण करायला लावायची. तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायला लावायचा. तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आवर्जून गणपती अथर्वशीर्षमचा आपल्याला पठण हे करून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला वक्रतुंड संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती सुद्धा करून घ्यायची आहे. आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला चंद्रदेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर संकष्टी
चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्येही सुपारीचा वापर केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होते आणि त्यासोबतच सुख समृद्धी वाढते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या उपायाकरता एक सुपारीही लागणार आहे. पण जी सुपारी आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. त्याचबरोबर अगोदर पूजेमध्ये वापरलेली सुपारी आपल्याला या उपायामध्ये घेता येणार नाही. या उपायाकरता आपल्याला नवीनच सुपारीही घ्यायची आहे.
आता आपल्याला हा संपूर्ण उपाय जो आहे तो देवघरासमोर बसूनच करायचा आहे. तर आपल्याला एक तामण घ्यायचे, तामणामध्ये जी सिप सुपारी आपण घेतली आहे तिला ठेवायची आणि या सुपारीवर आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. अकरा पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा सुद्धा लागणार आहे. आता हा लाल रंगाचा जो कपडा आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या ganapati बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. ही सुपारी जी आपण अभिषेक केली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला ठेवायची आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. तुम्हाला जो पण ganapati बाप्पांचा मंत्र येतो त्याचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा ganapati अथर्व शीर्षमचं पठण सुद्धा करायचं. जेव्हा आपण ganapati अथर्व शीर्षमचं पठण करणार असतील तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होत असतो. अकरा वेळा ganapati अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला ganapati अथर्व शीर्षम म्हणणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही स्मरण पठण केलं तरीही चालणार आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर ganapati बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आता या सुपारीवर आपण ज्या सेवा केल्या आहेत त्यामुळे ही सुपारी जी आहे ती अभिमंत्रित होते. अशी ही अभिमंत्रित सुपारी आपल्याला ganapati बाप्पांसमोर जो आपण लाल रंगाचा कपडा ठेवला आहे त्यावर ठेवायची आहे. आता या सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला या सुपारीला बांधून त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली आपल्याला संपूर्ण दिवसभर ganapati बाप्पांसमोरच ठेवायचे. संध्याकाळी आपल्याला देवपूजा करून घ्यायची. विधिवत ganapati बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही पोटली तिकडनं उचलायची आहे. आता ही पो पोटली एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर व्यवसायाच्या कपाटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. जेव्हा अशी ही अभिमंत्रित पोटली आपण आपल्या घरामध्ये किंवा दुकानाच्या व्यवसायाच्या जागेमध्ये ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर जेव्हा आपण अशी अभिमंत्रित पा पोटली आपल्या पाकिटामध्ये ठेवतो तर त्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. कारण असं म्हटलं जातं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जे पण उपाय करतो ते नेहमी कारगर ठरतात. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात. shree swami samarth.